शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. परत एकदा तुम्हाला सर्वांना त्रिपुरारी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ह्या त्रिपुरारी पौर्णिमा. श्री स्वामी समर्थ. हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे मिसेस पल्लवी ब्लॉगमध्ये. आणि आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि त्रिपुरारी पौर्णिमेच्या तुम्हाला सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. त्रिपुरारी पौर्णिमेलाच देवदिवाळी असेही म्हणले जाते आणि आजच्या दिवशी महादेवाचे मंदिरं जे आहेत ना ते दिव्याने लख्ख उजळून टाकलेले आपल्याला दिसून येतात. तर हे त्रिपुरारी पौर्णिमेचे औचित्य साधून मी आज महादेवाच्या मंदिरामध्ये सुद्धा जाणार आहे. आज बरेच जण 750 वाती लावतात. ह्या वाती लावल्यामुळे आपल्या जीवनातील अंधार, दुःख, दारिद्र्य हे नष्ट होतं असे म्हणले जाते. त्यामुळे माझे सकाळपासूनचं आणि संध्याकाळपर्यंतचं जे जे काही रुटीन आहे ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझा व्हिडिओ नक्की पहा.
नक्की
रात्री मी नाश्त्यासाठी थोडेसे मूग भिजू घातले होते आणि मुगाच्या उसळीचा नाश्ता हा खूप हेल्दी असतो, मुलांसाठी चांगला आहे खाल्लेला. आणि ह्या उसळीसाठी असलेली मी सर्व काही तयारी करून घेतली. कांदा, कोथिंबीर, टोमॅटो चिरून घेतले. कढईमध्ये तेल टाकून जिरे मोहरी टाकून त्यामध्ये कांदा टाकून घेतला. कांदा हे ते परतून घेतलं. आणि सकाळी सकाळी मी हे थोडं लवकर फास्ट आवरत होते, कारण मला थोडी पुढचीही कामं होती काही बरेच, का तर मला पुन्हा नंतर महादेवाच्या मंदिरमध्ये पण जायचं होतं. आज दुसरी बरीच काही कामं होती. यानंतर माझा कांदा चांगला तळून झाल्यानंतर मी यामध्ये टोमॅटो टाकले. टोमॅटो आपले व्यवस्थित फ्राय झाले की त्यामध्ये हळद, लाल मिरची, मसाला आणि थोडंसं मीठ टाकायचे. तर म्हणजे आपले हे जे काही जिन्नस टाकलेले आहेत ना ते व्यवस्थित एकदम असे तळून निघतात छान. आणि इथं बघा आता आपले एकदम छान फोडणी तयार झालेली आहे. आणि हे सर्व झाल्यानंतर मी मुगामधलं सर्व पाणी निथळून घेतलं आणि मी मूग टाकली, मी कढईमध्ये टाकून घेतले. आणि एकीकडे माझा चहा पण होत आहे. मुगाची उसळ आणि चहा इथे माझा तयार आहे. आणि हे मुगाची उसळ आणि चहा सर्वप्रथम मी अगोदर आईला नेऊन दिले नाश्त्यासाठी. परत मिस्टर वगैरे पण बसलेले आहेत, त्यांना पण मी देणार आहे पुढे जाऊन. आणि सर्वांनी मिळून यानंतर आम्ही नाश्ता केला. आणि इथे आम्ही ना 10 दिवसाची साय गोळा करून ठेवली होती आणि त्याची आईनं ना मिक्सरमध्ये काढून त्याची लोणी वगैरे काढून घेतली आणि त्याचं तूप काढून घेतलं.
आणि इथे माझी पूर्ण पूजा झालेली आहे आणि महादेवाची पिंड आहे, त्या पिंडीवर मी 21 फुलं काढली होती आणि 21 फुलं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत मी 21 फुलं वाहून घेतली महादेवाच्या पिंडीवर. आणि ही पूजा झाल्यानंतर मी पुन्हा नंतर तयार झाले केले, कारण मला पुढे मंदिरामध्ये जायचं होतं आणि मंदिरात जायचं होतं. आणि मी अगोदर म्हणला इथं दिवस मावळाच्या टायमाला इथं हळदीचं लेपन पण करून घ्यावं. पौर्णिमा आहे, अमावस्या पौर्णिमा सण वार या दिवशी तर मी लेपन करतेच, हे तुम्हाला माहितीच आहे. आणि इथं माझं आता हे हळदीचं लेपन पूर्णपणे तयार झालेलं आहे. आणि आज मी लेपनामध्ये ना लक्ष्मीची पावलं नाही काढली, तर त्यामध्ये मी साईडला ओम असं काढलेलं आहे. महादेवाचंच मी ओम हे चिन्ह काढून मी हळदीचे लेपन आजचं मी हे पूर्ण करून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही माझं हळदीचे लेपन हे आता तयार झालं आहे. आणि खाली थोडीशी काही फुलं होते माझ्याकडे झेंडूची, त्या फुलांनी मी हे सजवलं. आणि tripuraripurnima असल्यामुळे मी महादेवाच्या मंदिरात जावा असं मी विचार केला. आणि जवळच आमच्या इथे एक काशी विश्वेश्वरचं मंदिर होतं, त्या मंदिरामध्ये मी आस्था आणि मी आम्ही दोघीजण आलो. मंदिरामध्ये खूप गर्दी होती आणि तिथं मी गेल्यानंतर मी पंत्यांची काही तयारी केली. मी तिथला परिसर जो आहे ना पंत्यांनी सगळा उजळून काढलेला होता सर्वांनी मिळून. एकीकडे फुलांचं काम चालू होतं, माळा बनवायचं करायचं, आणि एकीकडं पंत्यांची तयारी चालू होती. आणि हा मंदिराचा मधला गाभारा जो आहे ना तो खूप सुंदर सजवलेला होता. ओम ह्या अक्षराने सजवलेला होता. ओम ह्या ह्याच्यामध्ये सर्व काही पंत्या ठेवून सजवलेला होता. आणि मी पण तिथं माझ्या मी 21 वाती नेल्या होत्या, 2 वाती करून. आणि त्याच वाती मी महादेवाच्या समोर म्हणजे नंदीच्या अलीकडेच मी तिथं त्या वाती प्रज्वलित केल्या. मी असं म्हणतात ना की ह्या 700, खरं तर असं म्हणतात की 750 वाती लावावं असं म्हणतात, पण मला काही तेवढं काही जमलं नाही, त्यामुळे मी 21 वाती लावल्या. आणि ह्या वाती लावल्यामुळं आपल्या जीवनातील अंधार आणि दुःख आणि दारिद्र्य नष्ट होतं आणि आपले जीवन हे प्रकाशमान होते, असा ह्या मागचा अर्थ आहे. आणि बघू शकता तुम्ही मंदिराच्या आजूबाजूचा परिसर हा खूप खूप दिव्यांनी उजळून निघालेला आहे. खूप छान वातावरण वाटत होतं हे. आणि म्हणून तर ह्या त्रिपुरारी पौर्णिमेला ना देवदिवाळीसुद्धा असं म्हणतात. आणि इथं बघू शकता तुम्ही खूप साऱ्या बायका आल्या होत्या, त्यांनी एकीने निस्वार्थीपणे ह्या सेवा करत होत्या इथं असलेल्या. मी पण इथं समोर महादेवाच्या इथं समोर दिवा प्रज्वलित करून मी महादेवा. आणि इथे आमची महादेवाची आरती चालू आहे.
शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. परत एकदा तुम्हाला सर्वांना त्रिपुरारी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ह्या त्रिपुरारी पौर्णिमेचे औचित्य साधूनच मी काशी विश्वेश्वर ह्या मंदिरमध्ये इथे आलेले आहे. महादेवाने आजच्या दिवशी त्रिपुरासूर ह्या राक्षसाचा वध केला होता. त्यामुळे स्वर्गलोकामध्ये देवाने दिवाळी साजरी केली. आणि अशाच पद्धतीने हे काशी विश्वेश्वर मंदिरसुद्धा लाख लाख दिव्याने उजळून निघालेले आहे. पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर देखावा केलेला आहे ह्या मंदिरामध्ये, काशी विश्वेश्वर ह्या मंदिरामध्ये. महादेवाचे मंदिर हे फुलांनी आणि दिव्याने खूप छान सजवले होते आणि बाहेर इथं असताना मी काही फोटो काढले. आणि आत्ताच मी मंदिरातून घरी आली आहे आणि मंदिराची खूप छान प्रकारे सजावट करण्यात आली होती. आणि दिवाळीची सुरुवात ही दिव्यांनीच होते आणि दिवाळीचा शेवट ही दिव्यांनीच होतो. महादेवाच्या कृपेने प्रत्येकाच्या आयुष्यातील अंधार नष्ट होऊन प्रत्येकाचे जीवन हे प्रकाशमान हो, हीच सदिच्छा. आणि पौर्णिमेच्या ब्लॉगमध्ये बस एवढंच. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया परत आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.